तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आज. कारण की आजचा आजचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो पुणे कारागृहासाठी ज्यांचं ज्यांचे ॲडमिट कार्ड आले आणि भरती प्रक्रिया एकदम सात दिवसावर येऊन ठेपलेली आहे. कारण की एकोणतीस तीस एकतीस या एकोणतीस तीस एक दोन तीन अशा तारखेपासून भरतीला सुरुवात झालेली आहे. एकोणतीस तारखेला पहिलं ग्राउंड जे आहे ते पहाटे पाच वाजता सुरू होणार आहे. त्याच्या संदर्भात तुमचं जर ॲडमिट कार्ड आलं नसेल तर तुम्ही कशावर तक्रार नोंदवायची आणि ॲडमिट कार्ड येण्यास कधी सुरुवात होणार आहे? कारण की ॲडमिट कार्ड आता आज उद्या येणार आहे. कारण की बऱ्याच जणांचा ॲडमिट कार्ड आलेला आहे, कालपासून ॲडमिट कार्ड यायला सुरुवात झालेली आहे. कारण की बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, सर आमचा ॲडमिट कार्ड आलेला आहे, सात दिवसावर भरती प्रक्रिया आलेली आहे आणि ग्राउंड कशा प्रकारे जाणार आहे याच्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आता आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. कारण की पुणे कारागृहाचं जर सर्वात मोठा दोन हजार बावीसच्या भरतीमधला सर्वात महत्त्वाचा शेवटचा टप्पा जो आहे तो पुणे कारागृह. आता मुंबईची लेखी परीक्षा झालेली आहे, त्याचं देखील कट ऑफ लवकरच लागणार आहे. मी आपल्या यूट्यूब चॅनलवर कट ऑफ देखील सांगितलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता भावना आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर आता पुणे कारागृहासाठी बी देखील ग्राउंडचा काय कट ऑफ जाणार, कशा प्रकारे ग्राउंड राहणार, पहाटे पाच वाजता आपल्याला भरती प्रक्रियेला बोलवण्यात येणार आहे आणि मुला मुलांचं आणि मुलींचं पहिल्यांदा मुलांचं ग्राउंड घेण्यात येणार आहे, त्यानंतर मुलींचं. आता नवीन एक परिपत्रक आलेलं आहे, त्या त्यामध्ये सर्व पोलीस आयुक्तांची नेमणूक करण्यात आलेली आहे. क कुठल्या डिटेलसाठी कुठले पोलीस आयुक्त, किती डिटेल असणार, किती विद्यार्थी एका टायमात सोडणार, असे नवीन पूर्णपणे डिटेलची माहितीचं पत्रक जे आहे ते नवीन आलेलं आहे, ते देखील आपल्या ग्रुपवर टाकलेलं आहे, व्हॉट्सअप ग्रुपवर. त्यामुळे तुम्ही जर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर आता जो खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे ती जॉईन करा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत राहील. फक्त तुम्ही योग्य मार्गदर्शन जे करताय त्याच्यात फक्त सोबत राहा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत राहील. त्याच्यामुळे तुम्ही जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला वेळोवेळी संपूर्ण माहिती वेळोवेळी मिळत राहील. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता पुणे कारागृहाचं जे मुलींचं ॲडमिट कार्ड आहे ते कधी येणार आहे तर एकोणतीस तारखेपासून मुलींचं जे ॲडमिट कार्ड यायला सुरुवात होईल, तर त्याआधी मुलांचं ग्राउंड होणार आहे. आणि मुलांच्या ग्राउंडला आपल्याला माहीत आहे शं शंभर मीटर, सोळाशे मीटर आणि गोळाफेक तीन इव्हेंट असणार आहेत. आता सोळाशे मीटरमध्ये बऱ्याच जणांचं काय होतं की आता ब मध्ये दिवस लिंक तुटली होती, बऱ्याच विद्यार्थ्यांचं ग्राउंडला सोडून दिलं. तुम्ही बरेच दिवस सांगत होतो भावांनो की ग्राउंड होणार ग्राउंड होणार, बरेच जणांनी म्हणले ग्राउंड कॅन्सल होणार, पण आता ॲडमिट कार्ड देखील आलेलं आहे. आता एकोणतीस तारखेपासून पहिलं ग्राउंड आहे, पहिलं आता पहिली डिटेल असणार पहाटे पाच वाजता. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण कळूनच जाईल आणि कशा प्रकारे विद्यार्थ्यांचं प्रतिक्रिया येणार आहेत, कोणाला किती मार्क पडलेत आणि कशा प्रकारे कट ऑफ जाणार आहे हे संपूर्ण मी प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवणार आहे. फक्त तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा भावांनो. एकोणतीस तारखेला तुम्हाला पहिला व्हिडिओ बघायला मिळेल, ते फक्त पुणे कारागृह ग्राउंडवरचा कशा प्रकारे भरती प्रक्रिया असणार आहे, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आता महत्त्वाचा मुद्दा आहे की कट ऑफ काय लागेल, तर कट ऑफ आपल्याला माहिती आहे दरवर्षीच्या प्रमाणे यावर्षी देखील कट ऑफ कशा प्रकारे जाणार. आता कट ऑफ कशावर ठरत असतो, कारण की मुलांना कशा प्रकारे ग्राउंडला मार्क पडतात, पहिल्या डिटेलला दुसऱ्या डिटेलला कशा प्रकारे प्रत्येक दिवसाचं प्रत्येक तारखेचं ग्राउंडचे जे मार्क आहेत जे वजन त्यानुसार कट ऑफ ठरवला जातो. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला वेळोवेळी कट ऑफ बघायला मिळेल. आणि मुला मुलींचं सेपरेट सेपरेट ग्राउंड असणार आहे. आणि ज्यांचा ज्यांचा पुणे कारागृहासाठी फॉर्म भरलेला आहे त्यांना भरतीसाठी हार्दिक शुभेच्छा. त्यांनी चांगल्या प्रकारे ग्राउंड जीव तोडून ग्राउंड द्या, कारण की हे तुमचं शेवट संधी आहे. ज्या मुंबईमध्ये जर तुमचं काम होत नसेल तर पुणे कारागृहामध्ये शंभर टक्के शेवटचा चान्स तुम्हाला दिलेला आहे. आणि त्यानंतर ही ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर नवीन पोलीस भरतीला की सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, एवढी माहिती बघायला मिळेल. धन्यवाद.